आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
Nagpur शहरात आज भक्ती आणि श्रद्धेचं वातावरण दाटून आलं आहे. दहा दिवसाच्या गणेशोत्सवानंतर आज विसर्जनाची वेळ आली असून शहरातील विविध मंडळाच्या गणेश मूर्ती जल्लोषात, भक्तिभावात आणि मोठ्या उत्सवात विसर्जनासाठी मार्गस्थ झाल्या आहेत. नागपूरचा राजा म्हणून ओळखली जाणारी महाल गणपतीची मूर्ती आज विसर्जनासाठी रवाना झाली आहे. महाल परिसरातून निघालेली ही विसर्जन यात्रा पाहण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली आहे. ही मिरवणूक म्हणजे केवळ विसर्जनाची परंपरा नाही, तर नागपुरांसाठी तो एक भाविक आणि आध्यात्मिक अनुभव असतो. ढोल ताशांचा गजर, टाळ मृदुंगाचा निनाद, फुलाची उधळण आणि जयघोषाची संपूर्ण महाल परिसर दुमदुमून दुमदुमून गेला आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या अशा घोषणांनी श्रद्धेची लाट पसरली आहे. अनेक भक्त या यात्रेत सहभागी होऊन नाचत गात बाप्पांना निरोप देत आहेत. गेल्या दहा दिवसात शहरातील प्रत्येक गल्ली, प्रत्येक मंडळ बाप्पाच्या स्वागताने उजळून निघालं होतं. घराघरातून आणि मंडळातून सकाळ संध्याकाळ आरती, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रम राबवले गेले. आज या सर्वांचा शेवट जरी विसर्जनाने होत असला तरीही भक्तांच्या मनात पुढील वर्षांच्या आगमनाची प्रतीक्षा आधीच सुरू झाली आहे. नागपूरचा राजा निरोप घेत असला तरी भक्तीच्या मनामनात आजही एकच आवाज घुमत आहे, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बघत रहा Aapla Maharashtra, दिशा परिवर्तनाची.